रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, रे बोल बजरंग, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, नमो पार्वती पते हर हर। गेल्या 500 वर्षापासून जो संघर्ष आपण करत होतो, डोळ्यात स्वप्न होतं, काळजात आग होती आणि 500 वर्षानंतर 22 जानेवारी 2024 ला या भारतामध्ये अयोध्यामध्ये प्रभू श्रीराम विराजमान झाले. मित्रांनो, 500 वर्षानंतरचा आपला हा संघर्ष आटोक्यात आला, त्या संघर्षाला यश आला आणि 22 जानेवारी 2024 ला प्रभू श्रीराम यांचं आपल्या अयोध्यामध्ये पुनर्आगमन झालं. 22 जानेवारी व्हायला अजून 2-3 महिने देखील झालेले नाही. आपला जोश आताच आटोक्यात आलेला आहे. तो जोश कधी थंडा होऊ देऊ नका, कारण की हा 500 वर्षापासून आपण अंगावर काटे येऊ देत नव्हतो, काळजातली आपली आग पेटवत नव्हतो, म्हणून आपल्या संघर्षाला 500 वर्ष लागले. आणि इतक्या वर्षानंतर आज आपलं जेव्हा स्वप्न साकार झालं, तर आज आपलं स्वप्न साकार झाल्यानंतर आपला जोश जो आहे किमान 500 वर्षाचा संघर्षाचा जोश हा 1000 वर्षांपर्यंत असला पाहिजे. शक्ती, बलाढ्य असे शब्द जेव्हा आपण ऐकतो, त्यानंतर जी प्रतिमा आपल्या मनामध्ये येते ती राम भक्त प्रभू श्री हनुमान यांची. मित्रांनो, या दिवशी आपल्याला एक संकल्प हाती घ्यायचा आहे की ज्या पद्धतीने प्रभू श्री हनुमान यांनी रावणाच्या अहंकाराची लंका जाळली होती, त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या देशावरती, आपल्या धर्मावरती होणाऱ्या संकटाची लंका, या सनातन धर्मावरती होणाऱ्या संकटावरची लंका आणि देशविघातक प्रवृत्तीच्या लंकेला आणि त्यांच्या प्रवृत्तीचा आपल्याला नायनाट करायचा हा संकल्प घेण्याचा हा दिवस आहे. आपण जयंती साजरा करतो, जन्मोत्सव साजरा करतो, आपण गाव मिळून एकत्र येतो. गेल्या वर्षी आपण या गावामध्ये अशाच पद्धतीने तरुण मित्र म्हणून एकत्र आलो आणि आपण एक आदर्श निर्माण केला की हनुमान जन्मोत्सवाला कशा पद्धतीने आपण एकत्र येऊन एक सामूहिक कार्यक्रम करू शकतो. पण मित्रांनो, आपण हा कार्यक्रम फक्त जयंती पुरता आणि डीजे वाजवून नव्हे, तर आपण एक संकल्प हातात घेऊन हा कार्यक्रम करत असतो, जन्मोत्सवाचा कार्यक्रम साजरा करत असतो की आपल्या देशावरती होणाऱ्या प्रत्येक आक्रमणाला आम्ही एक देशाचे एक शून्य तरुण म्हणून, विद्यार्थी म्हणून प्रत्येक देशविघातक प्रवृत्तीला ठेचण्याचं काम करू, आमच्या धर्मावरती होणाऱ्या आक्रमणाला ठेचण्याचं काम करू. गेल्या वर्षी जेव्हा 6 एप्रिलला हनुमान जन्मोत्सव होता, असाच कार्यक्रम आपल्या गावामध्ये झाला. 6 एप्रिलला गेल्या वर्षी मी आलेलो होतो आणि गेल्या वर्षी 23 मार्च 2023ला एक घटना घडलेली होती. आपली एक हिंदू भगिनी श्रद्धा वालकर, जी राहणारी विरारची होती, एक प्रकरणातून, एक लव जिहादच्या प्रकरणातून तिची खून करून तिचा खून हा सुटकेसमधून पॅक करून ठेवण्यात आला. या लव जिहादच्या माध्यमातून आपल्या हिंदू भगिनींना लग्नाचा आमिष दाखवून असेल, त्यांना काहीतरी आर्थिक आमिष दाखवून, लग्नाचा आमिष दाखवून तिची गेल्या वर्षी हत्या केली आणि तिचं जे शरीर होतं ते सुटकेस बॅगमध्ये ठेवून ठेवलं. 23 मार्चची ती घटना होती आणि आपण त्या वर्षी, गेल्या वर्षी 23 मार्चला याच इथं याच वेळी आपण संकल्प घेतला होता की आमच्या देशावरती यापुढे आम्ही संकट येऊ देणार नाही, अशा देशविघातक प्रवृत्तीचा आम्ही नायनाट करू. पण गेल्या वर्षी ती श्रद्धा वालकर होती आणि आज आपण जर का सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा आपण न्यूज टीव्हीच्या माध्यमातून असेल, आपण बघितलं असेल की कर्नाटकमध्ये काही दिवसांपहिले एक नेहा नावाच्या आपल्या एका भगिनीने, आपल्या एका विद्यार्थिनीने आपला जीव गमावला. तर त्या नेहा नावाच्या विद्यार्थिनीने, त्या नेहाने आपला जीव कसा गमावला? लव जिहादच्या प्रकरणातून तिला लग्नासाठी एक तरुण विचारतो आणि ती जेव्हा त्याला नकार देते तेव्हा भर चौकात येऊन तिच्यावरती चाकू मारून तिची हत्या करतो. ही घटना व्हायला अजून 8-10 दिवस देखील झालेले नाहीत, कर्नाटकमध्ये ही घटना झाली. आपण विचार करू शकतो की आपल्या देशावरती आपण म्हणतो की आपल्या देशाला स्वातंत्र्य व्हायला 75 वर्ष पूर्ण झाले. आपण अमृत महोत्सवी वर्ष मनवला, आपण अमृत महोत्सवी वर्षाला संबंध भारतामध्ये 75th independence day म्हणला, पण आज सुद्धा 75 वर्षानंतर तुमच्या भगिनी, तुमच्या माता जर या रस्त्यावरती फिरू शकत नसतील, या जर रात्री दिवसा ढवळ्या फिरू शकत नसतील, तर तुम्हाला आणि मला या देशामध्ये आजच्या घडीला काळीमा भासणारी घटना कोणतीच नाही. आपण विचार करा की आपल्याला स्वातंत्र्य व्हायला 75 वर्ष झाले, आपल्या माता भगिनी आता शहरामध्ये शिकायला जाता, हॉस्टेलमध्ये राहता, पण आज सुद्धा अशी देशविघातक प्रवृत्ती, धर्मविघातक प्रवृत्ती आपल्यावरती आक्रमण करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा आपल्याला विचार करायचा आहे की या प्रवृत्तीला टेचण्यासाठी आपण एक तरुण म्हणून आणि एक सुज्ञ जन्मोत्सवच्या कार्यक्रमासाठी आलात. आपण देवाचं काम करतो, आपण धर्माचं काम करतो, आपण देशाचं काम करणारे लोक आहोत आणि अशा काम करणाऱ्या लोकांना आपण सुज्ञ आहोत, आपण विचार करणारे आहोत, आपण विचारांना फाटेवर मारणारे नाही. आपण हनुमान जन्मोत्सवचा कार्यक्रम आला तर आपण खिशातून पैसे टाकून आपला वेळ खर्च करून कार्यक्रम लावून आपण गावात मिरवणूक काढून गावामध्ये एक धर्माभिमानी वातावरण निर्माण करण्याचं काम करणारे सुज्ञ लोक आहोत. आणि या सुज्ञ जनतेला, या सुज्ञ तरुण म्हणून आणि सुज्ञ युवक म्हणून आपली ही जबाबदारी आहे की माझ्या कोणत्याही माता भगिनीवरती कोण अत्याचार करत असेल, कोण डोळा ठेवत असेल, कोण डोळा टाकत असेल तर त्याचा डोळा टेचण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आपण जर का विचार केला की गेल्या वर्षी आपण याच ठिकाणी आणि याच वेळी श्रद्धा वालकरसाठी बोललो की तिला न्याय भेटला पाहिजे, आरोपीला फाशी झाली पाहिजे. पण आज 10 दिवस झाले नाही, आपली एक भगिनी नेहा नावाची एक मुलगी, जिला एक तरुण म्हणतो की लग्न करतो, ती नकार देते, तेव्हा तो तिची हत्या करतो. किती क्रूर मानसिकता यांच्यामध्ये ठेचून ठेचून भरलेली आहे याचा विचार आपल्याला करायचा आहे. आणि ही जी मानसिकता आहे या मानसिकतेचा नायनाट करण्यासाठी आणि या मानसिकतेची लंका दहन करण्यासाठी आज आपल्याला या जन्मोत्सवच्या माध्यमातून, प्रत्येक जयंतीच्या माध्यमातून आपल्याला हा संकल्प हाती घ्यायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये आमच्या माता भगिनी असतील, आमच्या देशावर असेल, आमच्या धर्मावर असेल, जर कोण आक्रमण करण्याचं काम करत असेल, कोण डोळा टाकण्याचं काम करत असेल, तर त्याला त्याची जागा दाखवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. मित्रांनो, आपण विचार करा की आपण देशामध्ये रामनवमी साजरा करतो, हनुमान जन्मोत्सव साजरा करतो, सर्वे भवंतु सुखिना सर्वे संतु निरामया म्हणणारे आपली आजी आपल्याला घरामध्ये बसून शिकवते की सर्वे संतु निरामया सर्वे भद्राणी पश्यंतु. ते आपली आजी आजोबा आपली आई सांगते की अख्खा जगाचं कल्याण हो, सगळं सुख समृद्धी हो, सगळ्यांना सुख मिळो, असं म्हणणारे आपण लोक आहोत. आणि जेव्हा आपल्या माता भगिनींवरती जेव्हा अत्याचार होतो, अन्याय होतो, जेव्हा दिवसा ढवळ्या तिची हत्या होते, तेव्हा मात्र आपल्याला तोंडात बोटं घालून बघण्याची भूमिका मुळीच निभवायचं नाही. आपल्याला त्याच्यावरती प्रतिकार करायचाच आहे. आणि जर का आज आपण शांत बसलो आणि आज का आपण त्याच्यावरती प्रतिकार केला नाही तर 75 वर्ष नाही, आपल्या देशाला स्वातंत्र्य व्हायला 100 वर्ष जरी झाले तरी आपल्या वरचा जो काळीमा भासणारा दिवस आहे तोच उजळेल. म्हणून आजच्या दिवशी आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. फक्त संकल्पच नव्हे तर आपल्याला एक मनाशी गाठ मारून ठेवायचे की माझ्या देशावरती, माझ्या धर्मावरती, माझ्या मातेवरती, माझ्या भगिनीवरती जर कोण हात टाकायचा प्रयत्न करत असेल, डोळा ठेवत असेल, तर त्याची प्रवृत्ती ठेचण्याचं काम, त्याला मुळासकट उपटण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करायचंय. मित्रांनो, आजच्या दिवशी आपण सगळेजण एकत्र आलो, जन्मोत्सवाचा कार्यक्रम होता, जयंती होती, अशाच पद्धतीने आपण एकत्र आलो. खिशातून आपण आज या दिवशी पैसे टाकले, काही माध्यमातून आपण आले असतील, आम्हाला सांगितलं की टुर्नामेंट होती, त्याच्या माध्यमातून उरलेले पैसे आपण मंदिरासाठी लावू, असं नियोजन आपल्या गावाचं ठरलेलं होतं. मंदिरासाठी असेल किंवा आपल्या जयंती जन्मोत्सव असेल, हा फक्त आपला धांगड धिंगड घालण्याचा कार्यक्रम नसून हा दिवस आपला संकल्प हाती घ्यायचा कार्यक्रम आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्हाला काय, आम्ही आधी काय होतो आणि येणाऱ्या काळात आम्ही काय असू, हा संकल्प घेण्याचा हा दिवस आहे. आपल्या सगळ्यांचा जास्ती वेळ घेणार नाही, पण फक्त आपल्याला इतकंच सांगतो की आपल्या धर्मावरती आणि देशावरती जेव्हा जेव्हा आक्रमण होईल तेव्हा तेव्हा आम्ही त्या आक्रमणाला टेचण्यासाठी एक पाऊल पुढे राहू, हा संकल्प आपण आजच्या दिवशी घ्यायचा आहे. धन्यवाद.